माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भीमा खोऱ्यातील मुसळधार पावसामुळे बंड गार्डन व दौंड येथील विसर्गात वाढ झाली असून उजनी धरणाची पाणी पातळी वाढत असल्याने आज सकाळी 10 वाजता धरणाचे 16 दरवाजे उघडून 10,000 क्युसेक विसर्ग भीमा नदीमध्ये सोडण्यात आला आहे. दौंड येथून उजनी धरणामध्ये 20,000 क्युसेकने धरणामध्ये पाणी मिसळत असून बंड गार्डन येथून 19,719 क्युसेक विसर्ग सुरू आहे. उजनीतून भीमा नदीमधील विसर्ग कमी करण्यात आला होता. त्यावेळेस उजनी पाणलोट क्षेत्र असलेल्या भीमा खोऱ्यात पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झाली. उजनीची पाणी पातळी झपाट्याने वाढत असून मंगळवारी सायंकाळी 6 वाजता 90% पाणी पातळी झाली होती. उजनीची क्षमता पाहता उजनी पुन्हा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या धरणात 111.42 TMC पाणीसाठा असून 47.77 उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. उजनीची क्षमता 123 TMC असून 117 TMCला 100% भरले जाते. वीज निर्मिती केंद्रातून 1700 क्युसेक, उजनी मुख्य कालव्यातून 1900 क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यातून 800 क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन योजनेतून 180 क्युसेक तर दहिगावमधून 80 क्युसेक विसर्ग सोडण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.